नमस्कार, Pallavi's creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हे तूप तुम्ही पाहू शकता किती रवाळ दाणेदार बनलेलं आहे आणि हे तूप आपलं फक्त पाच मिनिटात बनलेलं आहे. ना मिक्सर, ना बीटर, ना विस्क, ना चमचा, ना रवी, अगदी झटपट आपलं तूप बनवून तयार होतं. तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही की एवढ्या फास्टसुद्धा तूप बनवू शकतं. तर इथे मी घड्याळ लावून तुम्हाला दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी पाच मिनिटात आपलं तूप बनवून तयार होतं. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी दीड लिटर दुधाची दहा दिवसाची साय घेतलेली आहे. दोन भांड्यामध्ये मी अशी साठवून ठेवलेली होती. ही साय आपल्याला लोणी करण्या अगोदर एक तासभर फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायची आहे. काय होतं, पटकन जर आपण फ्रीजमधून साय काढून लोणी करायला घेतलं तर लोणी व्यवस्थित निघणार नाही. तर एक तासभर अगोदर ठेवायचं आहे. तर ही महत्त्वाची टीप आहे. तर आता ही सर्व साय आपण एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायची. तर एका परातीमध्ये इथे मी ही साय काढून घेतलेली आहे. थोडीशी अशी मिक्स करून घ्यायची आणि आता ताटामध्ये काढून घेतलेली आहे.
या पद्धतीने लोणी करत असताना ताट थोडं मोठं असं पसरटच घ्यायचं, त्यामुळे व्यवस्थित असं मिक्स करता येतं. आणि आता तुम्हाला टाईम लावूनही दावते. तर दोन वाजून वीस मिनटं झालेली आहेत आणि इथे मी व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे. तर फक्त आपल्याला अलगद हाताने असं मिक्स करत राहायचं आहे, जास्त जोरसुद्धा द्यायची गरज पडत नाही. आणि लगेचच आपलं हे बॅटर असं फ्लफी बनू लागतं. तुम्ही पाहू शकता दोन मिनटाच्या आत असं छान असं फ्लफी बनलं जातं. आणि आता शेवटी शेवटी आपल्याला यामध्ये थोडेसे आईस क्यूब टाकून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, लोणी आपलं व्यवस्थित असं गोल गोळे बनले जातात लोणीचे. आणि हे पहा, अगदी पाच मिनिटाच्या आत तुम्ही पाहू शकता आपलं हे लोणी बनून तयार होतं. जास्त जोर द्यायची गरज पडत नाही आणि भांडीसुद्धा जास्त भरत नाहीत. अगदी मोजक्या भांड्यामध्ये आपलं लोणी आणि तूप बनून तयार होतं. तर आता आपण गोल गोळे करून घेऊयात आणि तुम्ही गोळे पाहू शकता अगदी सहज बनत आहेत. आपण जसं मिक्सरमधून लोणी काढतो त्या पद्धतीने आपले गोळे बनून तयार होत आहेत आणि त्यापेक्षा कमी वेळेमध्ये अगदी पाच मिनिटाच्या आत आपलं हे लोणी बनून तयार होतं. तर साय साठवत असताना त्यामध्ये मी विरजण टाकलेलं नव्हतं, त्यामुळे जे माझ्याकडं आता हे दूध उरलेलं आहे तर त्यामध्ये तुम्ही काय करू शकता, थोडंसं विरजण टाकून दही लावू शकता किंवा पनीरही बनवू शकता, किंवा तुम्ही सुरुवातीला विरजण टाकलं असेल तर छान असं ताक बनून तयार होतं आपलं. तर ते ताकही तुम्ही कढीसाठी यूज करू शकता आणि तुम्ही जळूनही पाहू शकता लोणी आपले किती असं घट्टसर बनलेलं आहे. आता हे लोणी आपल्याला दोन ते तीन पाण्यानं छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. काय होतं, लोणी नाही स्वच्छ धुतलं की नंतर तुपामध्ये असा थोडासा आंबट वास येतो तुपाचा, जास्त दिवस तूप टिकलं जात नाही. तर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे हे पहा. आणि आता धुवून घेतल्यानंतर मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि सुरुवातीला गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे. फुल गॅसवर छान असं तूप वितळून घ्यायचं आहे.
जास्त वेळ लागत नाही तूप बनण्यासाठी, अगदी पटकन बनून तयार होतं. पूर्ण तूप वितळेपर्यंत आणि थोडासा असा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला गॅस फुलच ठेवायचा आहे आणि थोडासा असा कलर लालसर दिसू लागला की गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवर आता आपल्याला पाच मिनटं तूप छान असं कडवून घ्यायचं आहे. तूप जर आपण व्यवस्थित नाही कडवलं तर तूप जास्त दिवस टिकणार नाही आणि जास्त असा सुगंधही येत नाही तुपाला एवढा. तर त्यामुळे तूप आपल्याला छान असं व्यवस्थित कडवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही खालची बेरी पाहू शकता, हे पहा बेरी छान अशी ब्राऊन कलरची झाली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे किंवा शेवटी काय करायचं, थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि पाण्याचा शिंतोडा बंद झाला की गॅस बंद करायचा आहे आपल्याला. तर इथे मी आता गॅस बंद करून थोडंसं कोमट झाल्यानंतर हे तूप एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. थोडंसं कोमट असतानाच काढायचं, त्यामुळे व्यवस्थित चाळणीमधून गाळलं जातं. तर तुम्ही पाहू शकता जरी सुरुवातीला कलर असा जास्त डार्क वाटला असला तरीसुद्धा तूप आपलं काही एवढं जास्त पुढं जात नाही. तर तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे आपल्या तुपाला. काही जणांना असं जास्त पुढं गेलेलं तूप आवडत नाही, थोडंसं यापेक्षा कलर कमी ठेवला तरी चालेल. पण असं जर तूप केलं तर तूप छान असं जास्त दिवस टिकतं आणि सुगंधही खूप छान येतो. एकदा तूप तुम्ही या पद्धतीने बनवून तर पहा, तुमचा स्वतःवर विश्वास बसणार नाही की एवढ्या फास्टसुद्धा तूप बनलं जातं. तर नक्की करून पहा आणि याच पद्धतीने तुम्ही प्रत्येक वेळेस तूप बनवचाल ही मी गॅरंटी देऊन सांगते. तर हे पहा थोडंसं थंड झाल्यानंतर किती छान असं आपलं रवाळ दाणेदार तूप बनवून तयार होतं घरगुती पद्धतीने. तर ही तूप बनवायची आयडिया तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एफ बीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.